समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. जीवनात आईचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण तिच्या छायेखाली स्वर्गाचे सुख मिळते, असे हरिभक्त पारायण लीनाताई सानप खाडे यांनी तडवळे तालुका खटाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपाध्यक्ष डॉक्टर प्रकाश पाटोळे यांच्या मातोश्री कैलासवासीय अनुसया निवृत्ती पाटोळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आयोजित केलेल्या कीर्तन सेवेत त्या बोलत होत्या. यावेळी त्या पुढे म्हणाल्या की आयुष्यात गुरु इतकेच महत्त्व आहे तितकेच आई वडिलांना महत्त्व आहे, कारण आई वडील कुटुंबाला संस्काराचे धडे देतात. जे ज्ञान शाळेत जाऊन मिळत नाही ते फक्त आई वडीलच देतात. किती हाल अपेष्टा सहन करून आई वडील आपल्या मुलांचे चांगलं व्हावं यासाठी आयुष्यभर काबड कष्ट करून झटत असतात, हे त्यांनी कीर्तनातून सांगितले. एकंदरीतच आई वडिलांची महती त्यांनी अतिशय मार्मिक पद्धतीने सर्वांना सांगितली. यावेळी त्या माऊलीने अतिशय कष्टातून मुलांना शिकवले, घडवले. यावेळी माजी सरपंच पोपटराव पळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमासाठी विकास साबळे, डॉक्टर महादेव पाटील, बबनराव खाडे गुरुजी, बाळासो खाडे गुरुजी, सत्यवान पळे पाटील, आनंदराव माळवे माजी सरपंच, नितीन पळे शेठ, राजेंद्र हंगे, अप्पासो साबळे गुरुजी, गणेश किरवे, महादेव पळे सुभेदार आदींसह महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
शेवटची म्हणजे काय, निरोप काही जगाचा घेत नाही मी, फक्त इथला निरोप घेते. ऐका, आयुष्य मिळालं. माझे नामदेवराय म्हणतात, नामा म्हणे मनुष्य जन्म सर्व जन्मा होणे उत्तम किंवा जन्मो जन्मी हा उत्तम. म्हणजे माझ्या नामदेवरायांना सांगायचे की माणसासारखा दुसरा जन्मच नाही. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती. पशु पक्ष्यांना टाळी वाजवता येत नाही. या सगळ्यांना प्राण्यांना कधी सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणता येत. तुमच्यात नाही ना कोणी असा प्राणी? हा, ऐका, गोड अशा या कुटुंबातून कैलासवासी अनुसया निवृत्ती पाटोळे आईचं जाणं झालं. त्या आईच्या पश्चात त्यांची लेकरं वनवाशी आहेत. माय आणि वडील हे पितृछत्र मातृछत्र हरपलं की संपलं मायबाप सगळं. आणि त्या आईच्या पश्चात तिची जी गोड अशी लेकरं आहेत, श्री वामनराव दादा असतील, बबनराव दादा असतील, ज्योतिराम दादा असतील, श्री डॉक्टर प्रकाश दादा असतील, माजी उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती वडूज तालुका खटाव, माजी सरपंच, अशा अनेक उपाधीने लेकरं फार पुढे गेली. खरं तर तुमच्या पाठीमागे तुमच्या आईचे मिळालेले आशीर्वाद, वडिलांचे मिळालेले आशीर्वाद.
ज्ञानदेव तुकाराम.
अवतार पांडुरंग.
आरती ज्ञानराजा देवकी साधू संत ज्ञानराजा.
आज कार्तिक शुद्ध एकादशी दिवशी आमची माय माऊली श्रीमती कैलासवासी श्रीमती अनुसया निवृत्ती पाटोळे यांचं प्रथम पुण्यस्मरण. आज आपल्या या माऊलीचं आणि माऊली कशी असते याच्याबद्दल मार्गदर्शन करणारे हरिभक्त परायण नेनाताई सानप महाराज यांनी आई या विषयावर अतिशय सुंदर असं व्याख्यान दिलं आणि सर्वांना आई वडिलांची महती याची जी काजळी आलेली होती ती जागृत केली. आज हा दुग्ध शर्करा योग आहे, दुग्ध शर्करा योग आहे.
प्रतिनिधी शरदराव कदम, जे के काळे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.